News Gramin vicharमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज शहापूर तालुक्यामध्ये सध्या निवडणुकांचं पडघम वाजले असून प्रत्येक उमेदवारांचं जोरजोरात अनाऊन्सिंग, स्पीकर, प्रचार जोरात चालू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने मतदारांना खुश करण्यासाठी फिरतो आहे. परंतु आज मात्र अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील अर्जुनली या गावामध्ये शेतकरी लक्ष्मण विठ्ठल बोंद्रे यांची जवळजवळ 1 एकर शेती, जे भात कापलं होतं, त्या भाताची पूर्ण नासाडी झालेली आहे. आणि सदर शेतकरी हा अत्यंत गरीब असून त्याची दयनीय अवस्था आहे आणि एक रिक्षा चालकाचं काम करतो आहे. वास्तविक पाहता एकीकडे निवडणुकाच्या धूमधाम चालू असून हे लक्ष्मण विठ्ठल बोंद्रेसारखा शेतकरी आज अक्षरशः शेतीमध्ये म्हणजे काय करू आणि काय नको, म्हणजे जवळजवळ आत्महत्येचाच विचार त्याच्या मनामध्ये फोफावतोय का एवढं खर्च करून माझी शेती अवकाळी पावसामुळे भिजून गेली, नासाडी झाली, तर त्यासाठी गावचे कोणी तलाठी किंवा सरपंच, ग्रामपंचायत, तहसीलदार यांनी त्वरित त्यांच्याकडं लक्ष देऊन पंचनामा करावा व या शहापूर तालुक्यातील ज्या राजकीय पुढारी असतील त्यांनी खरोखरच लक्ष्मण विठ्ठल बोंद्रे या शेतकरी युवकाची भेट घेऊन त्याला भरपाई कशी देता येईल याबद्दल सहकार्य केलं तर बरं होईल. सदर शेतकरी हा अत्यंत गरीब कुटुंबातील असून एक रिक्षा चालकाचा व्यवसाय करतो. तरी आज झालेला जो अवकाळी पाऊस त्याच्यामुळे पूर्ण त्याच्या घरचे कुटुंब हे दुःखी असून त्यांना मदत करावी असे आवाहन News Gramin vichar news चॅनलकडून करण्यात येत आहे. मुख्य संपादक रमेश बेरे, ग्रामीण न्यूज रिपोर्टर.
मग करायचं ना.